हाय फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत व्हेज फ्राईड राईस कसा करायचा एकदम घरगुती साध्या पद्धतीने आणि अगदी कमी साहित्यात. तुमच्याकडे जेवढ्या भाज्या असतील तेवढ्या तुम्ही घेऊ शकता. माझ्याकडं होतं टोमॅटो, गाजर, सिमला मिरची, वाटाणा तर आणि कांदा, तर मी आज टाकलेल्या होत्या. आणि लांब दाण्याचा बासमती किंवा इंद्रायणी तुम्ही घेऊ शकता, तुम्हाला जेवढा हवा त्या क्वांटिटीत. आणि मी जेव्हा पाणी गरम करायला ठेवलं होतं तेव्हा पाणी उकळल्यावर त्यात चवीपुरतं मीठ आणि एक चमचा तूप घातलेलं होतं आणि नंतर उकळत्याच पाण्यात भात घातलेला होता. थंड पाण्यात जर भात घातला तर त्याचे तुकडे तुकडे होतात. तर माझा 80% भात इथं शिजवलेला आहे मी आणि तयार झालेला आहे. तर तो मी शिजवलेला भात एका चाळणीत निथळून घेतलेला आहे, जेणेकरून पूर्ण निथळला जाईल आणि पूर्ण थंड होऊन द्यायचा, जेणेकरून तो सगळा सुट्टा झाला पाहिजे. तर मी इथं भाज्या चिरून घेतलेल्या आहेत, गाजर, टोमॅटो, वाटाणा आणि कांदा. सिमला मिरची पण चिरून घेणार आहे मी इथं. तर बघा, इथं सिमला मिरची पण चिरून झालेली होती. आणि तुम्हाला जर फरसबी फ्लावर हवा असेल तर तुम्ही ते पण टाकू शकता. माझ्याकडं काही तो नव्हता तर मी त्यासाठी नव्हता टाकलेला. तर मी इथं तेल घालून घेतलेलं आहे 3 पळी. आणि भाज्या या धुवून सोलून किंवा कापून झाल्यानंतर मी स्वच्छ अशा धुवून ठेवलेल्या आहेत. तर मी अगोदर तेल चांगलं कडकडीत गरम झालं तर मी त्यात कांदा टाकणार आहे. कांदा ब्राऊन कलर येईपर्यंत किंवा फक्त मऊ पडेपर्यंतच भाजायचा आहे. आणि त्यात मी 2 हिरव्या मिरच्या देखील टाकलेल्या आहेत, थोडासा तिखटपणा येण्यासाठी. आणि अद्रक हे खिसून टाकलेलं आहे, चिरलेलं नाही किंवा बारीक देखील केलेलं नाही आहे. तर मी अद्रक खिसूनच टाकलेलं आहे, जी छोटी खिसणी असते आपली त्याने खिसून टाकलेला आहे. आणि त्यानंतर कांदा मऊ पडला तर या सगळ्या भाज्या मी एकत्र केलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या परतवून घेणार आहे तेलात. फुल गॅस किंवा मोठा फ्लेमवर या भाज्या फक्त 2 ते 3 मिनटं परतून घ्यायच्या. झाकण वगैरे ठेवायचं नाही आणि बारीक देखील करायचं नाही गॅस, कारण जेव्हा आपण फुल गॅसवर किंवा फुल फ्लेमवर भाजतो गॅसला तेव्हा त्याची टेस्ट एक वेगळी येते. तर मी इथं चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. त्यात भाज्या फक्त अशा कंटिन्यू हलवत राहायच्या, जेणेकरून भाज्या खाली चिकटणार नाहीत तेलात, तर त्यासाठी. आणि इथं मी शेजवान चटणी घेतलेली आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर मी शेजवान चटणी टाकत आहे. तुम्हाला कमी जास्त प्रमाणात तुम्ही ॲड करू शकता, कोणाला कसं तिखट हवं आहे त्या क्वांटिटीमध्ये. आणि त्यानंतर रेड चिली सॉस पण टाकून घेत आहे. माझ्याकडं ब्लॅक सोया सॉस नव्हता तर मी तो टाकलेला नाही आहे. हे 2च सॉस होते तर हे 2 टाकलेलं आहे. आणि फ्राईड राईस मसाला, फ्राईड राईस करायचा आहे म्हटल्यावर फ्राईड राईस मसाला तर लागणारच, तर तो फ्राईड राईस मसाला पण मी टाकून घेणार आहे.
ह्या भाज्या आता बऱ्यापैकी त्या मऊ पडलेल्या आहेत. जास्त शिजवायच्या अशा नाहीत, फक्त मऊ पडेपर्यंतच हे करायचे आहेत. तर शेजवान फ्राईड राईसचा जो मसाला होता अर्ध्यापेक्षा थोडासा जास्त होती पॅकेट हे 10वालं, तर मी ते टाकून घेतलेलं आहे आणि ते देखील मी सगळं एकत्र मिक्स करून घेत आहे. त्या मसाल्याची जी टेस्ट आहे ती ओरिजिनल फ्राईड राईस जसा हॉटेलमध्ये असतो तशीच सेम लागते. आणि ते सगळं मिक्स केल्यानंतर मग मी जो भात पूर्ण निथळलेला होता किंवा थंड झालेला होता आणि एकदम सुट्टा मोकळा असा झालेला होता तो घालून घेतलेला आहे. जर तुम्हाला जास्त क्वांटिटीत करायची असेल तर तुम्ही 2 टप्प्यातसुद्धा करू शकता किंवा मोठं भांडं एखादं पातेलं वगैरे घेतलं तरी पण चालेल. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं, छान प्रकारे मिक्स करायचं, जेणेकरून भाज्या किंवा जे मसाला आहे, मीठ आहे ते सगळ्या भाताला किंवा जे भाताचं शीत आहे त्याला लागला गेला पाहिजे. त्या हिशोबानेच तुम्ही ते ॲड करू शकता. तर बघू शकता माझा इथं पूर्णपणे भात चांगला मिक्स झालेला आहे. तिखट किंवा मसाला जो आहे, मीठ आहे ते पूर्णपणे सगळीकडं पसरवलेलं आहे किंवा लागलेलं आहे. असाच कंटिन्यू हलवत राहायचा जेणेकरून तो तळाला चिकटणार नाही. तर असा आपला फायनल भात तयार झालेला होता. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, खूप छान आणि सोप्या पद्धतीने आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.